कारण त्यांच्या भाषणामध्ये जन्मभूमी, कर्मभूमी हे असे दोन अतिशय अर्थपूर्ण शब्द येऊन गेलेले आहेत. आणि खरोखर जन्मभूमी आणि कर्मभूमी याची जाण ठेवून जो माणूस आपलं आयुष्य घडवतो तो खरा माणूस. आणि खरोखर राठोड साहेब एवढ्या मोठ्या अधिकाराची नोकरी सोडण्याची जी इच्छा निर्माण झाली ती इच्छा अतिशय सात्विक आणि उच्च विचाराची आहे. माझ्या समाजासाठी प्रतापनगर, नेहरूनगर, कमलानगर, सुशीलनगर या समाजाचे कितीतरी लोक आहेत आणि त्याच्याबरोबर इतर जे समाज आहे या सगळ्या समाजासाठी काहीतरी आपण करावं. अधिकारपद हे महत्वाचं नाही आहे. अधिकार हे काय, फक्त गव्हर्नमेंटची पत्र येणं आणि राबवणं, पण सामान्य समाजापर्यंत समस्या जाणून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न हा एक समाजसेवकच करू शकतो. आणि हे समाजसेवा करण्याची जी इच्छा आपण साधं एखाद्या शिपाईची नोकरी सोडायला सुद्धा तयार राहत नाही, पण एवढ्या मोठ्या अधिकाराची नोकरी सोडण्याची इच्छा मनामध्ये निर्माण होणं हे अतिशय उच्च कोटीतलं आत्मज्ञान आहे. प्रत्येक माणूस स्वतःकडे बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी कोण आहे, मी कुणाचा आहे, मी कुणाचा आहे हे विचार जोपर्यंत आपल्या माणसामध्ये आपल्यामध्ये येत नाही तोपर्यंत त्याचा मार्ग हा सत्याचा असू शकत नाही. मी या देशाचा आहे, मी या गावचा आहे, मी या कुटुंबातला आहे आणि इथं माझा जन्म झालेला आहे. या जन्मभूमीसाठी काहीतरी करण्याची जी प्रेरणा त्यांना मिळाली त्याबद्दल त्यांचं कौतुक आणि अभिनंदन.
आज आपल्या जिल्ह्यामध्ये अशी माणसं दुर्मिळ आहेत, नोकरी सोडणारी माणसं दुर्मिळ आहेत. आता मी सुद्धा एक वर्ष अगोदर नोकरी सोडली, पण निरपेक्ष नाही, कारण मी नोकरी सोडली तिथं माझ्या मुलाला लावण्यासाठी, म्हणजे मी निरपेक्ष नाही, पण हे राठोड साहेब हे निरपेक्ष आहे, सापेक्ष नाही. म्हणून अशी माणसं आपल्या संघटनेपर्यंत आले ते आपल्या संघटनेचं भाग्य आहे. तेव्हा या राठोड साहेबांनी सांगितलेल्या मार्गाने आतापर्यंत हे ISO वगैरे हे याचं लॉंग फॉर्म मला माहित नव्हता आणि नेमकं काय ते माहित नव्हतं, पण आज मला ते कळलेलं आहे. कारण मी निर्लोकर चंद्राम गुरुजीच्या संस्थेमध्ये 38 वर्ष नोकरी करून रिटायर झालेले आहे. रिटायर होऊन आता 18 वर्ष झालेले आहेत. म्हणून मी आता माझं जीवन हे आध्यात्मिक मार्गाने आणि चांगल्या मार्गाने जगण्याचा प्रयत्न मी करतोय. आणि दुसरं एक महत्वाचं की आपण सत्याच्या मार्गाने चालायचं आणि आपल्यापर्यंत आलेल्या माणसाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आपण करायचा. आपल्यापर्यंत आलेल्या माणसाला मार्गदर्शन करणं, आपल्यापर्यंत आलेल्या माणसाला मार्गदर्शन करणं, त्याला रूढ सोडणार नाही अशा बेतानं मार्गदर्शन करणं, याच्यामध्ये सुद्धा IOS आहे.